स्वस्त धान्य दुकानदार तर्फे प्रलंबित मागण्यासाठी शासन लक्षवेधी आंदोलन. कलीम पठाण यांनी विशेष घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ ही All India Fair Price Shop Dealer Federation नवी दिल्लीशी संलग्न संस्था असून स्वस्त धान्य दुकानदाराच्या अडचणी, मागण्या, समस्या तसेच शासन निर्णयाची अंमलबजावणी करणारे प्रमुख घटक असून मागील बऱ्याच वर्षापासून स्वस्त धान्य दुकानदार, केरोसिन परवानाधारकांच्या मागण्या व अडीअडचणी, समस्या यावर महाराष्ट्र राज्यात शासन स्तरावर कोणतीही कारवाई व निर्णय घेण्यात आलेला नाही. अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीत दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील संघटनेचे पदाधिकारी यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राज्यातील स्वस्त धान्य दुकानदाराच्या मागण्या तसेच मार्जिनमध्ये पन्नास रुपयांची वाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली होती. याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात येईल असे सूचक मंत्र्याकडून करण्यात आले होते. परंतु आजपर्यंतही या विषयावर कोणतीही चर्चा किंवा बैठक झाली नसून स्वस्त धान्य दुकानदाराच्या जीवनाच्या प्रश्नाकडे शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक यांनी महाराष्ट्रभर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला आहे. आणि म्हणून तहसील कार्यालय पैठण येथे तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी जनआंदोलन केले. तर या जनआंदोलन व घोषणाबाजीकडे जाणीवपूर्वक लक्ष न देता प्रभारी पुरवठा नायब तहसीलदार संतोष अनर्थे हे आपली जबाबदारी विसरून गेले. तर आंदोलनकर्त्यांनी नाविलाजाने आपल्या मागण्यांचे लेखी निवेदन पुरवठा निरीक्षक सतीश पेंडसे यांच्याकडे दिले. यावेळी पैठण तालुका अध्यक्ष यशवंत काळे, मनोज गायके, परमेश्वर बोबडे, वसंत दसपुते, प्रल्हाद बाबुराव मापारी, भाऊसाहेब नाथा बल्लाड, शिवाजी देवीदास आवटे, सोमनाथ क्षीरसागर, उत्तमराव खाडे, रामनाथ सर्जेराव कासार, एम ए कोले, चंद्रकांत प्रभाकर गोरे, राजू निलेश रामगोपाल, शीतल सेठ कचरू, नाना चावरे, एकनाथ लाला चव्हाण, गंगाधर वसंतराव सावळे, अंकुश पंढरीनाथ पाचोरे, अमन शेख व इतरांच्या अनेक जणांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या देखील आहेत. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिव.